हरिओम. आजचा प्रश्न आहे, सगुण उपासनेची खरोखरची आवश्यकता आहे का आणि कुळधर्म पाळण्याची आवश्यकता आहे का? तर या दोन प्रश्नांपैकी मी दुसरा प्रश्न पहिले घ्यावा असं मला वाटलं. कुळधर्म म्हणजे काय, त्याआधी कुळ म्हणजे काय हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आपण ज्या लिनिएजला बिलॉंग करतो तो म्हणजे आपला कुळ. आपण त्या जन्माला येतो. थोडक्यात आपले वडील आणि त्यांच्या आधी असलेले पूर्वज हे सगळे एकाच लिनिएजचे म्हणवतात. कुळधर्म म्हणजे त्या कुळाची सुरुवात कशी आणि केव्हा झाली हे सांगतं. त्या कुळाचे देवी देवता असतात. युजली एक कुलस्वामी आणि एक कुलस्वामिनी असते. तर त्या कुलस्वामी आणि कुलस्वामिनीचे पूजन, अर्चन, त्याला लागून असलेले व्रत, पूजन हे सगळं कुलधर्मामध्ये येतात. म्हणजे ज्या देवतांच्या मुळे तुम्हाला तुमच्या कुळाचा स्टार्टिंग पॉइंट कळतो आणि त्याला लागून असलेले काही रूल्स आणि पद्धती चालत आलेल्या आहे, हे सगळं कुळाच्या धर्मात यात जमा आहे. आता धर्म म्हणजे बेसिकली फंडामेंटल प्रिन्सिपल्स ना. तर प्रत्येक कुळाचे असे काही फंडामेंटल प्रिन्सिपल्स असतात ज्याचा आधार शास्त्रांवर अवलंबून असतात, with the sole purpose of उद्धार, म्हणजे कुळाचा उद्धार. मग कुळाचा उद्धार म्हणजे नेमके काय? तर त्या आखून दिलेल्या फंडामेंटल प्रिन्सिपल्सला प्रत्यक्षात जगणे आणि त्याचं कम्प्लीट रिअलायझेशन असणे. धर्मरायांनी सांगितल्याप्रमाणे धर्मो रक्षती रक्षितः. आपण कुलधर्माचं पालन केलं तर आपलं रक्षण नक्कीच होईल. उदाहरणार्थ आपल्या संस्कृतीत कुलस्वामिनीचे पूजन करणं म्हणजे घरच्या बाईला आदराने आणि प्रेमाने वागवणं हे आपण पुष्कळ घरांमध्ये बघितलेले आहे. It's actually not about going to the temple of goddess and worshipping her there, but how you behave with the women at your home. It is basically a message that worshipping the deity in the temple is as important as the way you treat the women in your home. So then this becomes Kula Dharma, which is something specific to that particular lineage. तर मग कुळ एवढा इम्पॉर्टंट का? Why is lineage so important?
After many generations grow, the lineage किंवा तो कुळ, it becomes like a strong rooting point to make us understand the importance of sense of belonging. <clears throat> Like deep down inside of human beings, we all want to have a sense of belonging. Even though over a period of time, the generations may branch out like the branches of the tree, but the branches will stay healthy only and only because it would be connected to the main trunk of the tree, which is again mainly connected to the deep roots of the tree. So these fundamental principles act as the roots and the trunk being the deities the lineage worships. Then, if this is the case, if this is how they are following, the way that tree is bound to be tall and healthy, the lineage which follows the Kula Dharma will no doubt always stand tall and healthy. About carrying out Kula Dharma, Swamiji has told this in his book Dialogue with the Youth. Kula Dharma that binds the clan and connects the man to his heritage and society, if it is performed with the right attitude, then it inclines the man to do the good. All this should most definitely be understood, and what's possible should most definitely be practiced as well. Directly or indirectly, it most certainly uplifts. कुळापासून उद्धाराकडे वळत असताना कर्तव्ये आणि उपासना करणे हे एक अनसेड अंडरस्टँडिंग आहे, म्हणजे ते करा करावेच लागतात आणि केले पाहिजे. तर आपण आता आधीचा प्रश्न बघूया. सगुण उपासनेची खरोखरीच आवश्यकता आहे का? जे लोक नाम साधना आणि ध्यान साधना करतात किंवा ज्यांना गुरु लाभलेले आहेत, अशा कित्येक जणांनी हा प्रश्न आपापल्या गुरूंना विचारलेले मी अनेक ठिकाणी अनेक संप्रदायांमध्ये बघितलेले आहे. सगळ्याच संतांनी त्यांच्या त्यांच्या चरित्रातून आपल्या सगळ्यांना वारंवार हेच दाखवून दिले आहे की जितकी निर्गुणाची उपासना सखोल जाण्याची इच्छा असेल तितकेच आवडीने, सचोटीने आणि शिद्दतीने सगुणोपासना करावी. अतिशय साधं उदाहरण द्यायचं झालं तर हवा आहे हवा आहे असं कितीही म्हटलं तरी जोपर्यंत आपण ती हवा एका फुग्यात भरून तो फुगा मोठा होताना बघत नाही, आपल्याला ते कळत नाही. म्हणजे how can we prove that air is there? So this is a way we prove that air is there. This is exactly the importance of सगुणोपासना. तसेच फक्त तत्व आहे तत्व आहे किंवा नुसतेच देव आहे देव आहे असे म्हणून चालत नाही, त्याचे मूर्तिमंत स्वरूप तितकेच महत्वाचे आहे.
याविषयी रामकृष्ण परमहंसांनी एक सुंदर उदाहरण दिले आहे. जसं एक लहान मूल आपल्या आईच्या अवतीभोवती खेळत असतं, जेणेकरून त्याला आठवण येईल तेव्हा ते मूल आईला हाक मारतं, just to ensure she is there and the child absolutely feels safe. आपलेही तसे काही तसेच आहे ना आपले सगळ्यांचं. नाम ध्यान साधनेत जरी डायरेक्ट सगुणोपासनेबद्दल सांगितलं नसलं तरी वाट मात्र नेहमी सगुणातूनच आहे. उदाहरणार्थ, आपल्याला एखाद्या तीर्थक्षेत्री असलेल्या देवळात जायचे असेल तर आपण त्याबद्दल फक्त ऐकलेलं असतं. तिथपर्यंत प्रवास, नंतर त्या गाभाऱ्यात देवाच्या मूर्तीला बघण्याच्या अगोदर, म्हणजे त्या प्रवास तो प्रवास संपण्यापासून गाभाऱ्यात जायच्या मध्ये आपल्याला वेगवेगळे मंटप लागतात त्या देवळात. त्या मंटपांना पार करत करत आपण गाभाऱ्यात जातो. तेव्हा आपल्याला गाभाऱ्याच्या दारात, गाभाऱ्यात जायच्या आधी त्या दारात आपल्याला वाकून झुकून जावं लागतं. ही सगळी जर आपण विचार केला तर ती एक प्रोसेस आहे, which is a representation of various steps and stages in the Antaranga sadhana. So therefore, before we enter the Antaranga, knowing the Bahiranga properly becomes an inseparable part of your upasana. आपले मोठे स्वामी म्हणत की स्वामी माधवनाथ असं म्हणत की अध्यात्मात जेव्हा लोक नुकतेच पदार्पण करतात तर त्यांना असं वाटत असतं की आता आपल्याला कितीतरी गोष्टी सोडावे लागणार. ही एक प्रकारची त्या साधकांमध्ये एक भीती असते. पण ते हसत म्हणत की मी तुम्हाला काहीही सोडायला सांगत नाहीये, फक्त तुम्ही तुमची साधना घट्ट धरा एवढंच सांगतो आहे. And that's all the difference he used to expect. Of course, that difference being the most profound one in the life of a sadhaka. सगुणोपासना का सांगितली आहे हे आपण समजून घ्यायला हवी. कुठलीही उपासना करण्यामागचा उद्दिष्ट हा नेहमी उद्धार आहे. तर कशाचा उद्धार? आत्मोद्धार. तो कसा करता येईल? अष्टांग योग, भक्तियोग, कर्मयोग, ज्ञानयोग इत्यादी भरपूर रीतीने आपल्याला आत्मोद्धार करता येईल असं आपल्या संतांनी आपल्या समोर सांगितलेलं आहे आणि आपल्याला उपदेशही केलेला आहे. त्यात भक्ती ही उपासनेचा अविभाज्य अंग आहे. सगुणोपासना भक्तियुक्त आणि ज्ञानयुक्त असली तर ती निश्चितपणे भक्ताला भगवंत प्राप्तीकडे नेतेच असं सगळ्या संतांनी म्हटले आहे. भगवंतावरच जर तुम्हाला प्रेम व्यक्त करायचं आहे तर ते फक्त सगुणोपास उपासनेतूनच शक्य आहे.
एक उदाहरण आहे या एका बाबतीत, सगुणोपासना एका संतांनी कशी केली. साऊथ मधले एक नावाजलेले संत कनकदास यांनी आपल्या भजनांद्वारा भगवंताचे आवाहन केले. ते सुंदर गायन करायचे. तर त्यांचं गाणं चालू असताना एक मोठा साप तिथे येतो. तर सगळेजण तिथून पळून जातात. त्यांना ते फार वाईट वाटतं की साप का आला, म्हणून ते आपलं गाणं थांबवतात आणि निघून जातात. पुन्हा दुसऱ्या दिवशी येतात आणि भगवंताला आवडण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःच्या भजनाने भगवंताचं आवाहन करत असताना तिथे त्या दिवशी एक कुत्रा येतो आणि बसतो. तो कुत्रा इतका जवळ बसला आहे म्हणून तिथले जे लोक त्यांचं गाणं ऐकायला आलेले असतात ते सगळेजण मिळून त्या कुत्र्याला हाकलून देतात. त्यांना पुन्हा वाईट वाटतं की आजही मी भगवंताला इतकं मनापासून बोलवलं पण भगवंत आला नाही. मग ते काहीही खाता काहीही न खाता पिता त्या दिवशी झोपून जातात. रात्री भगवंत त्यांच्या स्वप्नात येतात आणि म्हणतात, अरे कनका, मी तुझ्या आवाहना तुझं गाणं ऐकून, तुझं आवाहन ऐकून मी तुला भेटायला आलो होतो, पण तू भेटलाच नाहीस मला. तर त्यांना अचानक कळत नाही. तर मग भगवंत पुन्हा म्हणतात, मी पहिल्यांदा साप बनून आलो, मी पहिल्यांदा जेव्हा आलो तर तुझ्या जवळ असलेल्या लोकांनी मला हाकलून दिलं, आणि मी दुसऱ्यांदा जेव्हा आलो तर लोक घाबरून पळून गेले. तर मग कनकदासांना एकदम लक्षात येतं आणि ते भगवंताची माफी मागतात. पुन्हा तिसऱ्या दिवशी जाऊन खूप छान रित्या गाणं म्हणतात, कुठली अपेक्षा न ठेवता की भगवंताला याच एका रूपामध्ये बघावं अशी अपेक्षा न ठेवता जेव्हा ते गाणं म्हणतात तेव्हा त्यांना अंतर्बाह्य दोन्ही दर्शन लाभतं. सो सगुणोपासना करत असताना it is equally important की आपण सतर्क असणं. हा एक हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण म्हणजे आपल्या मोठ्या स्वामींचं, स्वामी माधवनाथ. माझ्या अपार्टमेंटमध्ये जिथे स्वामी माधवनाथ बसायचे तिथे एक ज्ञानेश्वरांची मूर्ती असे. तर त्या ज्ञानेश्वरांच्या मूर्तीला मी जेव्हा ऑब्झर्व करायचे तर विंटरमध्ये त्याला अगदी वुलन कपडे घातलेले, समरमध्ये कॉटनचे कपडे घातलेले आणि सणासुदीला सिल्कचं वस्त्र सरला ते घालायच्या. म्हणजे ही ती भावना होती आपल्या मोठ्या स्वामींची की जसं आपण असू, जसं आपल्याला वाटतं तसंही ज्ञानोबांना वाटत आहे. त्यांनी त्यांना फक्त मूर्ती म्हणून न बघता त्यांनी नेहमी आपल्यासारखं त्यांना ट्रीट केलेलं आहे आणि हे आपण आपल्या स्वामी दिनचर्येमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. तात्पर्य हे की if your mind and intellect can go beyond the idol or any form and therefore identify the tattva within that form, then the Sagunopasana reaches its ultimate. As Swamiji always says, that as long as you know about your true self and are able to transcend in a space where you simply know your being, manje swastha, that is the ultimate goal of any sadhana. Let it be Sagunopasana or Nirgunopasana. Before concluding, the bridge I see between both questions is the need to do Kula Dharma and the need to do Sagunopasana. Answer to that being the fundamental question which arises in every human who is on the right path, which is, who am I? When this question arises, isn't it very evident to understand from where we come and then you ponder over where we have to go? So if you are doing your Kula Dharma very properly, as prescribed, it definitely leads you into a good space, meaning conducive for your next leg of journey to find your true self. It's like having a credit card where you have some nice perks associated with it if you use it wisely. Now, need of Sagunopasana, which we have already discussed. Before directly going to Nirguna, we have to take the path of Saguna, at its depths being different. As Swamiji reiterates, it's not about for how long you do puja, arti, et cetera, but it's about the feelings and emotions, that is the bhav with which you are doing the puja, which has the capability to transcend your chitta and viveka, making ordinary looking practices into extraordinary experiences. In conclusion, I think a sense of belonging is the underlining factor over here, be it in the sense of your belongingness in the family or you trying to make the God happy by treating the inanimate with actual feelings and then have a sense of connection with him or the Supreme. In both the cases, the feeling of belonging to someone and belonging somewhere becomes so profound in the spiritual journey that the need to carry out Kula Dharma and the need to do Sagunopasana both becomes very, very important.
Our Swamiji is the best example to follow in both cases. Without Saguna, we cannot reach Nirguna, same as without our Sadguru, who is an epitome of Akhanda Anusandhan, we cannot imagine our internal spiritual journey. हे असं सांगत मी माझं प्रश्नोत्तराचं उत्तर स्वामीजींच्या चरणी अर्पण करते. हरिओम.